नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहोत इयत्ता पाचवी मराठी सुलभ भारतीचा ते स्वतःला प्रामाणिक इस्त्रीवाला या धड्याचा स्वाध्याय अभ्यास. चला तर बघूया आपल्या स्वाध्याय अभ्यासातील पहिला प्रश्न. तर आपला प्रश्न पहिला काय आहे, कोणते लिहा. त्यातील अ आहे पाचवीत शिकणारी, उत्तर आहे शिवानी. 2 आहे आ कपड्यांच्या घड्या करणारा, उत्तर आहे शिवराज. 3 आहे ई आईजवळ पैसे देणारे, उत्तर आहे बाबा. ई आहे पैसे परत करणारे, उत्तर आहे दामू काका. उ आहे पैसे मोजून घेणारे, उत्तर आहे आई. उ आहे दामू काकांना बक्षीस देऊ करणारे, उत्तर आहे बाबा. प्रश्न 2 आहे कोण कोणास म्हणाले ते लिहा. अ आहे त्याला टेबलावर ठेवलेले कपडे पिशवीत भरून दे, उत्तर आहे आई शिवानीला म्हणाली. पुढील आहे आ काय रे बाबा कपडे आणलेस का, उत्तर आहे आई इस्त्रीवाल्या दामू काकांना म्हणाली. ई आहे तुझा प्रामाणिकपणा मला आवडला, उत्तर आहे बाबा इस्त्रीवाल्या दामू काकांना म्हणाले. ई आहे आम्ही गरीब आहोत पण कष्टानंच कमवून खातो, उत्तर आहे इस्त्रीवाले दामू काका बाबांना म्हणाले. प्रश्न 3 आहे प्रामाणिकपणा यासारखे आणखी शब्द लिहा. आपण चॅनल नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. उत्तर आहे 1 सज्जनपणा, 2 ढोंगीपणा, 3 वेडेपणा, 4 आंधळेपणा, 5 खरेपणा. प्रश्न 4 आहे गोलातील शब्द लावून नवीन शब्द लिहा. उदाहरणार्थ इस्त्रीवाले. पुढचा आहे रिक्षावाले, दुसरा भाजीवाले, फळवाले आणि झाडूवाले. प्रश्न 5 आहे खालील शब्द वाचा व असेच लिहा. स्वयंपाकघर, कावरी बावरी आणि संध्याकाळ. प्रश्न 6 आहे वाक्य वाचा, क्रिया कोणती ते लिहा. क्रिया करणारी व्यक्ती कोणते ओळखा. योग्य रकान्यात बरोबर अशी खूण करा. तर पहिली आहे काय तुम्हाला दिले आहे शिवानी पाचवी शिकते म्हणजे काय ही स्त्री आहे. आईने पैसे मोजले, तर मोजले ही क्रिया झाली आणि ती काय स्त्री. 3 आहे भाऊने कपड्यांच्या घड्या केल्या, केल्या काय आहे क्रिया आणि कोणी केल्या पुरुष. बाबांनी आईला पैसे दिले, क्रिया काय झाली दिले, तर हे कोणाकडून घडले पुरुष. दामू काकांनी खिशातून पैसे काढले, तर क्रिया कोण झाली काढले आणि पुरुष. पिल्लू घरट्यात बसले, उत्तर आहे क्रिया बसले आणि हे इतर.
प्रश्न 7 आहे, खालील वाक्यातील अधोरेखित नामाचे लिंग ओळखा. प्रश्न क्रमांक 6 प्रमाणे तक्ता तयार करून वहीत लिहा. तर तुम्हाला इथे तक्ता दिला आहे. ठीक आहे. क्रिया करणारी व्यक्ती कोण, क्रिया काय झाली, लिंग काय होते आणि वाक्य. तर पहिला आहे काय, कावळा झाडावर राहतो. तो कावळा म्हणजे पुल्लिंगी, क्रिया राहते आणि पुरुष. रेशमाने पत्र वाचले. रेशमा स्त्रीलिंगी, वाचले आणि स्त्री. पोस्टमनने पत्र दिले. पोस्टमन पुल्लिंग, क्रिया दिले आणि पुरुष. मायाने पाकिट उघडले. ते पाकिट नपुसकलिंग, उघडले आणि इतर. मायाने दार उघडले म्हणजे ते दार नपुसकलिंग, क्रिया काय झाली उघडले आणि ही क्रिया करणारी व्यक्ती इतर. प्रश्न 8 आहे, रिकाम्या जागी योग्य नाम लिहा. वाक्यातील क्रियापदे ओळखा. 1 आहे डॅश डॅश गवत खातो. घोडा गवत खातो. क्रियापद आहे खातो. 2 आहे पत्र लिहिते. कोण? अर्चना पत्र लिहिते. क्रियापद आहे लिहिते. 3 पुस्तक वाचतो. रमेश पुस्तक वाचतो. क्रियापद काय आहे? वाचतो. 4 आहे गवत खाते. आपण चॅनल नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. काय आहे? गाय गवत खाते. क्रियापद आहे खाते. 5 आहे ते चित्र सुंदर आहे. तर क्रियापद आहे. 6 आहे ते मोठे आहे. काय? तळे. तर क्रियापद आहे आहे. प्रश्न 9 आहे, रिकाम्या जागी योग्य क्रियापदे लिहा. अ आहे सुधीर गोष्ट सांगतो. पुढे आहे ते झाड उंच आहे. ई आहे रोजी गाणे म्हणते. ई आहे ती वेल हिरवीगार आहे. पुढचा प्रश्न आहे, चौकटीत काही अक्षरे दिली आहेत, त्यापासून अर्थपूर्ण शब्द बनवा. या शब्दांची कार्डे तयार करा. तर आडवे शब्द काय काय आहे? पहिला आहे झाड, दुसरा आहे विमान, 3 आहे कळ आणि चौथा आहे मडके, 5 आहे खारीक, 6 कणीस, 7 पतंग आणि 8 पान, 9 नदी, 10 गाय, 11 टरबूज, 12 हवा आणि 13 धरण. उभे शब्द काय आहे? तर उभे शब्द आहे झाडू, पंखा, 3 कपाट, 4 डबा, 5 बासरी, 6 सरी, 7 रीळ, 8 नळ, 9 रवा, 10 विळी, 11 कप, 12 माकड, 13 गाजर, 14 नळ, 15 केस आणि 16 ऊस.
Thanks for watching video. इयत्ता पाचवीच्या मराठी, सेमी आणि इंग्रजी या माध्यमांच्या सर्व विषयांच्या स्वाध्यायाच्या नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, कमेंट करा आणि वर्गमित्रांना शेअर करा.